मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. जास्त जास्त चिंता करू नकोस, देव म्हणतो. स्वामी म्हणतात, तुमच्या अनेक रात्री निद्रानाश झाला आहे. तुम्ही निराश वाटू लागले आहात हे मला जाणवते आहे. कृपया माझ्याकडे पहा. मला तुमची मदत करायची आहे. मी तुम्हाला शांती प्रस्थापित करू शकतो. बाळा, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो रे. तुमच्या आयुष्यातून काय कमी होत आहे याची भीती बाळगू नका रे. तुम्ही तुमच्या जुन्या सवयी, नकारात्मक विचार आणि अस्वस्थ संबंध सोडत असाल तर परवानगी देण्याची हीच वेळ आहे. शांत रहा. तुमच्या नशिबात काहीतरी मोठे आणि चांगले होणार आहे. बाळा, देव तुमची कथा बदलत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक बदल हा चांगला बदल होणार आहे. एक आशीर्वाद तुमचे जीवन चांगल्या पद्धतीने बदलू शकेल. बाळांनो, तुम्ही खूप काळजी करत आहात. माझ्यासाठी काहीही कठीण नाही. तुम्हाला ते दिसणार नाही. माझ्यावर श्रद्धा ठेवा. ज्या क्षणी गोष्टीतील वाईट पाहणे तुम्ही बंद कराल ना आणि त्या क्षणी त्याच गोष्टीत सौंदर्य पाहणे बघाल तर तुमचे आयुष्य सुंदर बनेल. देवदूत तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहेत. तुमच्या स्वामींवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझे बाळ आहे असे कमेंट्समध्ये टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. ARUNA'S STYLE या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आता मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती कथा नागपंचमीपर्यंत ऐका आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, संपूर्ण पहा, तरच तुम्हाला कथेचे महत्त्व कळेल. एक आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत असे. एकदा तो काम करण्यासाठी आपल्या शेतात गेला. श्रावण मास लागला होता. त्याच्या शेतात एक नागाचे वारूळ होते. त्या दिवशी तो नांग नांगरता नांगरता त्या वारुळाला नांगराचा फळ लागला आणि ते वारूळ उद्ध्वस्त झाले. दुर्दैवाने त्या वारुळातील अनेक नागांचे प्राण गेले. शेतकऱ्याच्या कळत नकळत चुकीमुळे ही घटना घडली. त्याला खूप वाईट वाटले. त्यानंतर काही वेळाने तिथे एक नागिन आली. वारुळावरती पाहू लागली, वारुळाभोवती फिरू लागली. तिथे वारूळही नाही आणि तिची पिल्लही नाही. हे असे कसे झाले, काय झाले असा विचार तिच्या मनात आला. तेव्हा तिला अचानक एक नांगर रक्ताने भरलेला दिसला व बाजूला मातीत तिची मेलेली पिल्ले दिसली. ते पाहून ती खूप दुःखी झाली, खूप रडू लागली. एका आईची भावना आपण समजू शकतो. त्या शेतकऱ्याने माझे कुटुंब उद्ध्वस्त केले. तिच्या डोळ्यात बदला घेण्याची भावना जागृत झाली. तो रोष तिने मनात ठेवला व शेतकऱ्यांचा निर्वंश करावा असे तिच्या मनात आले व ती शेतकऱ्याच्या घरी गेली.
शेतकऱ्याच्या मुलाला, पत्नीला व शेतकरीला देखील तिने दंश केला व ते मरण पावले. पुढे तिला समजले की या शेतकऱ्याच्या कुटुंबातील एक व्यक्ती अजूनही आहे. त्याला एक मुलगी होती. तिचे लग्न झालेले आहे व तिच्या सासरी ती आनंदाने संसार करीत होती. तिच्या मुलीकडे ती रागाने गेली. त्या गावी मुलगी होती. ज्या गावी ती मुलगी होती त्या गावी ती गेली. नागिन तिच्या घरी आली व घराच्या खिडकीत डब धरून बसली. तेव्हा त्या नागिनीने अचानक पाहिले तेव्हा त्या शेतकऱ्याच्या अशी अशी पूजा प्रार्थना पाहून त्या शेतकरीने पूजा मांडणी केली होती. लेकीने एका पाटावर नाग नागिन, तो दिवस होता नागपंचमीचा. लेकीने एका पाटावर नाग नागिन नऊ नाग कूळ का काढले होते. त्यांची पंचोपचार पूजा केली होती. नैवेद्य पूजा प्रार्थना पाहून ती नागिन प्रसन्न झाली, कारण तो होता दिवस नागपंचमीचा. चंदनात ती आनंदाने लोळू लागली. शेतकऱ्याच्या मुलीची डोळे बंद करून प्रार्थना चालली होती, नामस्मरण चालले होते, पूजा चालली होती. इतक्यात तिच्यासमोर ती नागिन येऊन उभी राहिली व मुलीला म्हणाली, मुली तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? काय त्या आई वडिलांनी तुझ्यावर खूप छान संस्कार केले आहेत. तुझी पूजा प्रार्थना सेवा बघून मी खुश झाले आहे. तेव्हा त्या मुलीने डोळे उघडले व ती नागिनीला पाहून घाबरली. नागिन म्हणाली, घाबरू नकोस. त्या मुलीने ती कोण आहे, तिचे आई वडील कोण आहे सगळं सांगितले. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटले, कारण ही मुलगी इतक्या भक्तिभावाने आत्मीयतेने नागाची पूजा करते आणि आपण हिचे घर उद्ध्वस्त केले. तेव्हा नागिनीने मुलीला सांगितले की मीच तुझ्या आईबापाला भावाला मारले आहे, पण तेव्हा मला समजले नव्हते की तुझ्या वडिलांकडून चुकून ते वारूळ तुटले गेले होते. तेव्हा ती मुलगी खूप रडू लागली. तेव्हा नागिन म्हणाली, मी तुझी पूजा भक्ती बघून प्रसन्न झाले आहे बाळा, माग तुला काय पाहिजे, काय वर देऊ? तेव्हा मुलगी म्हणाली, मला पैसा धन काहीही नको, मला फक्त माझे आई वडील भाऊ जिवंत हवेत, माझे खूप प्रेम आहे त्यांच्यावर. तेव्हा नागिन म्हणाली, तथास्तु. नागिनीने तिला एक अमृत कलश दिला. हे तुझ्या मृत आई वडील व भाऊ याला ते पाज व ते जिवंत होतील. तेव्हा ती लगेच आपल्या माहेरी गेली व तिने त्याच्या त्यांच्या तोंडात अमृत घातले. तेव्हा काय आश्चर्य, सगळे जिवंत झाले. तिने बापाला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा बापाने मुलीला विचारले, कशी करावी ही पूजा नागपंचमी नागपंचमी दिवशी? तेव्हा मुलीने सांगितले की बाबा, नागांच्या पूजेबरोबर काही महत्त्वाच्या नियमांचेही पालन करणे आवश्यक आहे. आपण नागपंचमी दिवशी नागांची पूजा करतो, त्यासाठी त्याचबरोबर काही महत्त्वाचे नियमही पाळणे आवश्यक आहे, कारण भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीने मित्रांनो पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या येथे गायीची पूजा होते. कित्येक भगिनी कोकिळा व्रत करतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच भोजन करायचं असे हे व्रत आहे. आपल्या येथे पोळाही केला जातो. भारतीय संस्कृतीत मित्रांनो नागांची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू हे शेष नागाच्या शय्येवर पहुडलेले असतात व गणपतीच्या कमरेस बंध म्हणून हा नागच असतो. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, कुलिक हे ते प्रजेला त्रास देऊ लागले म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून मारले जाल व जन्मे जन्मोजन्मी सर्पत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय हे देव मानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा केली जाते. कृतज्ञतेपोटी उपकाराची व भीतीपोटी विघाताची नागपूजेबरोबर नागांची व्रतेही होतात. मित्रांनो, यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाया दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजाही करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्याचा नाग काढतात. पाटावर चंदनाचे पाच फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे बाबा, या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीने चिरू नये, तळण करू नये. पाटावर नागांची रांगोळी काढून नागाची पंचोपचार पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. या दिवशी नागाला डिवचू नये, नागाची खोड काढू नये, त्याला दूध पाजावे. समोर दिसल्यास त्याला दूध पाजावे, पण त्याची खोड काढू नये, त्याला त्रास देऊ नये, हे खूप चुकीचे आहे. पूजेच्या उप जेव्हा आपण नागाची पूजा करतो, रांगोळीचा वगैरे रांग नाग काढतो, तेव्हा पूजेच्या उपचाराच्या वेळी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे की अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते की अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र म्हणत आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला कालसर्प कालसर्प दोष हा जो कुंडलीत आपल्या दोष लागतो तो कालसर्प दोष आपला निघून जातो. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करावीत, उकडीचे पदार्थ करावेत व त्याचा नैवेद्य नागांना दाखवा, लाह्यांचा नैवेद्य दाखवावा.
मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसेच पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो, घराच्या वळचणीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागांचा मित्रांनो आणखी एक गुण म्हणजे तो शेताची राखणही करतो. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे सुद्धा त्याचे एक उपकारच आहे आपल्यावर. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पालाही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत आहे. मित्रांनो, एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी माझ्या आई किंवा तुम्ही ज्या देवाला म्हणता त्या देवाचे नाव लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.